नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या महिन्याबद्दल जो साधा महिना नाही. हा तो महिना आहे ज्यात वृषभ राशीचं नशीब स्वतःच पलटू शकतं. डिसेंबर दोन हजार पंचवीस बदल, परीक्षा, संधी, चढ उतार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्याच्या पुढच्या अध्यायाची सुरुवात. जर तुम्ही वृषभ राशीचे आहात तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण पुढील दहा पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्याच जीवनातील उत्तरं मिळू शकतात. हो, कदाचित तुम्ही मागील काही महिन्यांमध्ये थकलात, अपेक्षाभंग झाले, पैसा अडकला, नातं तुटलं किंवा मनात खूप काही बोलायचं होतं पण बोलता आलं नाही. पण हा डिसेंबर वेगळा आहे. हा महिना घेऊन येतोय नवी सुरुवात, नवधैर्य, नवभाग्य. काही तारखा तुमचं जीवन उंचावतील, काही निर्णय तुम्हाला पुढे नेतील, काही घटना तुम्हाला हादरवतील पण घडवतील. आणि सर्वात महत्त्वाचा विषयच असा आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय उठूच शकत नाही, कारण पुढे मी सांगणार आहे कुठल्या दिवशी पैसा येईल, कुठल्या क्षणी प्रेम परीक्षा घेईल, कुठे सावध राहिलं नाही तर हानी, आणि कधी संधी पकडली तर जीवन बदलू शकतं. त्यामुळे आत्ता लगेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि सुरू करूया तुमच्या नियतीचा डिसेंबर. डिसेंबरचा पहिला आठवडा, पुनर्जन्माची चाहूल. डिसेंबरचा पहिला आठवडा वृषभ राशीसाठी शांत पण आतून हलणारा असतो. बाहेर हवेत थंडी असेल, पण तुमच्या मनात तापलेली ऊर्जा, नवी जिद्द, नवे विचार सावकाश जागे होतात. जसं एखादं झाड पानगळीनंतर पुन्हा हिरवं व्हायला सुरुवात करतं, तसं काहीतरी तुमच्या जीवनात पुनर्जन्म घेतंय असं तुम्हाला जाणवेल. कदाचित मागील महिने जड गेले. थकवा, दडपण, निर्णय, आर्थिक चिंता, कुणालाही न सांगता मनात दाबलेल्या गोष्टी. पण डिसेंबरच्या पहिल्या श्वासासोबत विश्व तुमच्याकडे हळू आवाजात बोलतं, तू थकला नाहीस, तू तयार होत आहेस. हा पहिला आठवडा तुम्हाला विचार करायला लावेल. जुनी कामं पूर्ण करावीशी वाटतील, अपूर्ण स्वप्न उठून बोलतील. कधी अचानक एखादा कॉल, मेसेज, संधी आणि तुम्हाला वाटेल हे माझ्यासाठीच आलं आहे. तुमच्या मनात तीन गोष्टी प्रबळ होतील. एक, नवीन मार्ग शोधण्याची इच्छा. दोन, धाडसाने पुढे जाण्याची भावना. तीन, स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवण्याची ताकद. हा काळ शांत आहे, पण शांततेत ताकद दडलेली आहे. झाड वर वाढतं तेव्हा नाही, मुळं खोलवर जातात तेव्हा वाढतं. तुमच्या मुळांना ताकद देणारा हा पहिला अध्याय आहे. अजून काहीच सुरू झालं नाही, पण जाणवतंय ना, काहीतरी मोठं येतंय. दोन, पैसा, करिअर व व्यवसाय, नशिबाचा कठीण पण सुवर्णवळण. डिसेंबर दोन हजार पंचवीसचा दुसरा टप्पा वृषभ राशीसाठी सर्वात महत्त्वाचा आहे. हा टप्पा तुमच्या आर्थिक जीवनाला नवीन दिशा देऊ शकतो, पण त्याचवेळी तो तुम्हाला परीक्षेलाही उभं करू शकतो. जसं लोखंड तापल्यावर तलवार बनतं, तसंच तुमच्यावरही परिस्थितीची भट्टी तापेल. परिणाम, सोनं घडू शकतं किंवा इच्छाशक्ती मोडू शकते. हा महिना सांगतो, पैसा मिळणार आहे, पण स्थिर डोकं, संयम व स्पष्ट योजना असेल तरच. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरीत या महिन्यात तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. ऑफिसमध्ये तुमचे घेतलेले प्रयत्न दिसू लागतील. टार्गेट पूर्ण होण्याची शक्यता वाढेल. कुणाचं अप्रेझल, कुणाचं इन्क्रिमेंट, कुणासाठी इंटरव्ह्यू कॉल, ही ऊर्जा उत्साह वाढवेल.
पण तुम्हाला दोन सावल्या त्रास देतील, प्रेशर आणि पारदर्शकता. काही दिवस कामाचं ओझं मनाला थकवेल, बॉस अपेक्षा वाढवेल, कधी प्रेज कधी सायलन्स, आणि तुम्ही मनात विचाराल, मी इतकं करतोय तरी लोकांना दिसत का नाही? पण इथे तुमची ताकद आहे. अभिमान नको, परंतु खरेपणा ठेवा. एक छोटी चूकही चर्चेचा मुद्दा बनू शकते, म्हणून कामात सावध, प्रोफेशनल आणि काम रहा. तुमची कन्सिस्टन्सीच तुम्हाला वर घेऊन जाईल. व्यवसाय स्वरोजगार असणाऱ्यांसाठी हा काळ धाडसाचा, विस्ताराचा आणि बाजारात उभं राहण्याचा आहे. नवीन डील्स, नवीन क्लायंट्स, जुन्या कामांना पुन्हा गती, हे सर्व प्राप्त होण्याची क्षमता आहे. जिथे थांबलेलं होतं तिथे आता हलचल दिसू शकते. पण पार्टनरशिपमध्ये वाद, मिसअंडरस्टँडिंग, इगो क्लॅश याकडे लक्ष हवे. व्यवसाय म्हणजे फक्त नफा नाही, व्यवसाय म्हणजे व्यवस्थापन. थोडंसं ऐकलं, थोडंसं समजलं, व्यवहारात प्रामाणिकपणा ठेवला तर पैसा तुमच्या बाजूने येईल. फायनान्शियल संकेत: पैसा येईल, पण त्याच्यासोबत खर्चही येईल. गुंतवणूक विचारपूर्वक, भावनेतून नाही. लक्झरी खर्च थांबवला तर लाभ मिळेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता. पंधरा तारखेच्या आसपास आर्थिक बातमी, पॉझिटिव्ह अलर्ट दोन्ही शक्यता. हा महिना तुमच्या हातात तलवार देतो आणि विचारतो, तू त्या तलवारीने वाट बनवणार की भीतीने खाली ठेवणार? कमाई येईल, संधी येईल, पण तिचं सोनं करणं तुमच्या कर्तृत्वात आहे. तीन. प्रेम, नातेसंबंध आणि मनाचे धागे, खरी परीक्षा. इथेच वृषभ राशीचा व्यक्ती एकदा प्रेम केलं की पूर्णपणे करतो. त्याचं मन हळवं असतं, पण आत्मसन्मान जास्त महत्वाचा. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये या दोन गोष्टींमध्येच तुमची खरी परीक्षा होणार आहे. या महिन्यात प्रेम फुलूही शकतं आणि काटकरीही होऊ शकतं. काही दिवस तुमच्या जोडीदाराचे बोल प्रेमाने भरलेले वाटतील, तर काही दिवस तुम्हाला शांतता भेदक भासेल. हृदयाला असे क्षण येतील जिथे एक शब्द बोलायचा की नाही यावर नात्याची दिशा अवलंबून असेल. काही वृषभ राशींच्या जीवनात जुन्या आठवणी वाऱ्यासारख्या परत येतील. कोणाचा हळवा हसरा चेहरा आठवेल, कोणावर केलेला विश्वास आठवेल, कोणाचं निभावता न आलेलं नातं मनात पाणी आणेल. कधीकधी मनातून बाहेर काढलेले लोक पुन्हा दार ठोठावतील. प्रेमात असणाऱ्यांसाठी हा महिना सांगतो, ऐका पण समजूनही घ्या. बोला पण रागाने नाही. हक्क दाखवा पण जिव्हारी न लागता. अधूनमधून थोडे वादमतभेद संभवतात, पण ते नातं तोडण्यासाठी नसून एकमेकाला अजून खोलवर समजण्यासाठी असतील. जोडीदाराच्या मनात प्रश्न येऊ शकतात, तुझं मन माझ्यासोबत आहे की तुझ्या कामात? तुझ्या शब्दात मृदुता आहे की थकवा? कदाचित तुमच्या आयुष्यात हा काळ मौनातून संवाद शिकवणारा ठरेल, कारण अनेक वेळा शब्दाने नाही, वागण्याने प्रेम सिद्ध होतं. विवाहितांसाठी हा महिना घरातील वातावरण कधी शांत, कधी हलकं ताणलेलं असेल. पैशांचे गणित, जबाबदाऱ्या, मुलांची काळजी या सगळ्यामध्ये वेळ कमी पडू शकतो. पण जर दोघांनी थोडा वेळ बाजूला काढून एकमेकाचं मन ऐकलं तर नातं पुन्हा नव्यानं उमलू शकतं. या महिन्यात प्रेम म्हणजे फक्त रोमांस नाही, प्रेम म्हणजे साथ, समज, संयम. एखाद्या क्षणी तुम्हाला राग येईल, असहायता वाटेल, अश्रू दाटून येतील, पण तिथेच थांबून मनालाच विचार करा, मी हे नातं हरवू इच्छितो का, की मी हे नातं जपण्यासाठी आणखी थोडं वाकू शकतो? प्रेमात मान खाली घालणं पराभव नाही, ते दोघांचं भविष्य जपण्याचं धैर्य असतं.
जे एकटे आहेत, ज्यांना अजून जोडीदार नाही, त्यांच्या जीवनातही एखादी नवीन ओळख या महिन्यात सहज अंकुरू शकते. पहिल्यांदा शब्द नसेल, पहिल्यांदा फक्त नजर असेल. नंतर मन बोलेल आणि नियती पुढे चालवेल. कदाचित एखादा मित्र अचानक महत्त्वाचा वाटू लागेल, कदाचित अनोळखी ओळखीचा स्पर्श मनाला उजळवेल. जर नशिबाची दारं उघडली तर तुम्ही ते ओळखाल, हृदय अचानक शांत आणि स्थिर होईल. या महिन्याचा सार असा, प्रेम तुमची परीक्षा घेणार आहे, पण जिंकण्याची संधीही देणार आहे. नातं तुटावं की फुलावं याचा उत्तर ताऱ्यांकडे नाही, उत्तर तुमच्या मनातच आहे. चार. आरोग्य, मनाची स्थिती आणि अंतर्मनातील लढाई. वृषभ राशीचे लोक बाहेरून शांत स्थिर दिसतात, परंतु त्यांच्या मनात विचारांचे वादळ धावत असते. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या शरीरापेक्षा मनावर अधिक ताण येण्याची शक्यता आहे. डोळे बोलतील, पण ओठ शांत राहतील. मनाला कोणाशी बोलावंसं वाटेल, पण शब्द बाहेर पडणार नाहीत. या महिन्यात शारीरिक आरोग्य तुलनेने स्थिर राहील, परंतु थकवा, निद्रानाश, चिडचिड, मनातील चिंता ही भावना वेळोवेळी डोकं वर काढू शकतात. हे कोणत्याही आजाराचे लक्षण नसून तुम्ही झोपवून ठेवलेल्या भावनांचा आवाज आहे. कदाचित तुम्ही बऱ्याच गोष्टी मनात साठवल्या आहेत. घर, जबाबदाऱ्या, पैसा, स्वतःचे स्वप्न, नातेसंबंध सगळं एकाच वेळी सांभाळताना मन थकून जाते आणि जिथे मन थकतं तिथे शरीरही कोमेजतं. पण हा महिना तुम्हाला एक संदेश देतो, थांब थोडासा, श्वास घे, स्वतःलाही भेट. दररोज पाच दहा मिनिटे शांतपणे बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातल्या आवाजांना पळू देऊ नका, त्यांच्यासोबत शांतपणे बसा. मन ऐकलं की मन हलकं होतं. अन्न, झोप आणि दिनचर्या या तीन गोष्टींवर विशेष लक्ष द्या. रात्री उशिरापर्यंत विचारांची यातना करू नका. थोडं लवकर झोपा, हलका आहार घ्या आणि दिवसात थोडं स्वतःसाठी जिवंतपणा जपा. कधी एखादी छोटी फिरणं, कधी एखादं गाणं, कधी निवांत शांतता मनाला औषध ह्याच असतात. काही दिवस मन भारी होईल, काही दिवस अगदी हलकं. कधी डोळ्यात पाणी येईल, कधी छातीत उभारी येईल. ही उलटसुलट अवस्था म्हणजे कमजोरी नाही, ही जगण्याची प्रक्रिया आहे. जर तुम्ही मनाचं ऐकलं, भावना स्वीकारल्या, स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर डिसेंबर तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत करेल. लक्षात ठेवा, शरीराची शक्ती तुम्हाला पुढे नेते, पण मनाची शक्ती तुम्हाला उंच नेते. आणि हा महिना तुम्हाला उंच न्यायला तयार आहे, जर तुम्ही तुमचं मन साथीच धरलं तर. पाच. महिन्यातील महत्त्वाचे दिवस. कुठे संधी, कुठे सावधगिरी. डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडणारा, कधी शांत, कधी वाऱ्याचा जोर बदलणारा असा महिना आहे. पण या महिन्यातील काही निवडक तारखा तुमच्या जीवनाच्या वळणावर थेट परिणाम करू शकतात. हा अध्याय अत्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण योग्य दिवशी योग्य पाऊल तुमचं नशीब बदलून टाकू शकतं. तीन डिसेंबर, मनातील आवेग वाढणारा दिवस. या दिवशी तुम्हाला अचानक काही करण्याची इच्छा होऊ शकते. काहीजण नवीन काम सुरू करतील, काहीजण धाडसी निर्णयाचा विचार करतील. पण लक्षात ठेवा, आवेशात घेतलेला निर्णय कधी पारितोषिक देतो तर कधी पश्चात्ताप. म्हणून निरीक्षण करा, विचार करा, मग कृती करा.
आठ डिसेंबर आर्थिक लाभाचा दरवाजा. हा दिवस आर्थिक बाबतीत बळ देणारा. अडकलेली रक्कम परत मिळणे, कुणाकडून मदत मिळणे किंवा कामातून पैसे येणे शक्यता जास्त. या दिवशी विनाकारण खर्च टाळा, कारण प्राप्ती आणि बचत दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. डिसेंबर बारा संबंधांची कसोटी. हा दिवस प्रेम आणि घरगुती बाबतीत सावधानतेचा. छोट्या गोष्टी मोठ्या होऊ शकतात, शब्द दुखवू शकतात, गैरसमज निर्माण होऊ शकतो. तिथे थांबा, श्वास घ्या. उत्तरे रागातून नव्हे, समजून द्या. हा दिवस नातं तोडण्यासाठी नसून नातं समजण्यासाठी आहे. डिसेंबर पंधरा प्रयत्नांना यशाचा स्पर्श. या दिवशी प्रयत्नांवर फळ मिळू शकतं. कामातील प्रगती, मिळालेली प्रशंसा किंवा एखादी शुभ बातमी असा दिवस. जिथे घाबरत होता तिथे पाऊल टाका. आकाश तुमच्यावर झुकलेलं नाही, तुम्ही उंच उडायला तयार आहात. डिसेंबर एकोणीस खर्च लक्षात ठेवा. या दिवशी मन थोडं उदार, भावनिक असेल. खरेदी करावीशी वाटेल, भेटवस्तू द्याविशा वाटतील, पण विनाकारण खर्च नंतर पश्चात्ताप देऊ शकतो. म्हणून गणिताने चला, मनाने नाही. डिसेंबर बावीस प्रेमाची मृदू हवा. हा दिवस नात्यासाठी सुंदर. जोडीदारासोबत संवाद वाढेल, दूर गेलेले जवळ येतील, एकमेकांच्या डोळ्यात विश्वास दिसेल. या दिवशी मनातला राग सोडा, प्रेमाचा हात पुढे करा, उत्तर सुंदरच मिळेल. तीस ते डिसेंबर एकतीस अंतर्मुखतेचे दोन दिवस. वर्ष संपतं, पण तुमचं भविष्य सुरू होतं. हे दोन दिवस मनाला विचारायला लावतील, मी काय साधलं, कुठे चुकलो, पुढे काय करायचं. या दिवशी शांत बसा, स्वतःशी बोला, नव्या वर्षासाठी दिशा ठरवा. तुमच्या जीवनाचं पान तुम्हीच लिहिणार, हेच जाणवा. सहा. उपाय, मनशक्ती आणि डिसेंबर जिंकण्याचे गुपित तंत्र. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना वृषभ राशीसाठी संधी, परीक्षा आणि उन्नती घेऊन येतो. पण फक्त नशिबाची वाट पाहून काही साध्य होत नाही. नशिबाला हात देण्यासाठी प्रयत्न, अधिक श्रद्धा, अधिक मनशक्ती या तीन गोष्टींची गरज असते. जसं बी पेरलं तरी पाणी दिल्याशिवाय ते उगवत नाही, तसंच ग्रहांनी संधी दिली तरी त्याचा उपयोग करून घेण्याची जबाबदारी तुमचीच. म्हणून या महिन्यात खालील उपाय, आचरण व जीवनशैली तुमच्या बाजूने नशीब खेचून आणतील. एक. मन शांत ठेवण्याचा नियम. जितकं मन शांत तितकं भविष्य स्पष्ट दिसतं. दररोज सकाळी पाच ते दहा मिनिटे ध्यान किंवा डोळे मिटून खोल श्वास घेण्याची सवय लावा. हे तुमच्या मनातील दडपण, चिंता, अस्थिरता हळूहळू कमी करेल. मनावर नियंत्रण म्हणजे विश्वावर नियंत्रण. दोन. शुक्र ग्रहाचा आशीर्वाद मिळवण्याचे उपाय. वृषभ राशीचा स्वामी शुक्र. शुक्र प्रसन्न असेल तर पैसा, प्रेम, सौख्य, सौंदर्य सर्व वाढते. या महिन्यात रोज स्वतःला सुगंध लावा. गुलाबी किंवा फिकट हिरवा रंग परिधान करा. शुक्रवार देवीसमोर दिवा लावा. दयाळूपणा, मृदुवाणी आणि नम्रता वाढवा. शुक्राला अभिमान आवडत नाही, पण प्रेमळपणा आणि स्वच्छ मन आवडतं.
तीन. शब्दांमध्ये गोडवा, नशीब स्वतः येईल. या महिन्यात तुमच्या बोलण्याने नातं बनूही शकतं आणि तुटूही शकतं. शब्दांनी जिंकणे ही मोठी किमया आहे. राग आला तरी थांबा, विचार करा, मग बोला. मनात वादळ असले तरी भाषेत वारा असू नये. गोड भाषेत बोलणाऱ्याला नेहमीच शुभयोग साथ देतो. चार. दर आठवड्यात एक चांगलं काम, नशीब बदलण्याची सर्वोत्तम किल्ली परोपकार. दर आठवड्यात एक चांगलं काम करा. ज्याला गरज आहे त्याला मदत करा. भोजन, वस्त्र, शब्द काहीही देऊ शकता. देणं म्हणजे कमी होणं नाही, देणं म्हणजे आत्मा मोठा होणं. पाच. स्वतःवर विश्वास, ग्रहांपेक्षा मोठी शक्ती. काही दिवस तारे तुमच्या बाजूने असतील, काही दिवस नसतील. पण महत्त्वाचं हे नाही की ग्रह कुठे आहेत, महत्त्वाचं हे आहे की तुम्ही कुठे उभे आहात. जिद्द, संयम, प्रेम, श्रद्धा या चार गोष्टी वृषभ राशीला राजा बनवतात. डिसेंबर तुम्हाला नव्याने घडवायला तयार आहे. फक्त तुमचं मन म्हणावं, मी हरत नाही, मी थांबत नाही, मी पुढे जातो. अंतिम विचार. वृषभ राशीचा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा फक्त महिना नाही, तो तुमच्यासाठी दिशा आहे. पुन्हा उभं राहण्याची, पुन्हा स्वप्न जिंकण्याची संधी आहे. कधीकधी जीवन सांगतं, थोडंसं थांब, विचार कर आणि पुन्हा चालू लाग. हा महिना तसाच आहे. नात्यांची परीक्षा होईल, पैशाची आव्हानं येतील, मनाचा आवाज कधी जोरात कधी हळू बोलेल, पण शेवटी तुम्हीच विजयाचा दीप प्रज्वलित करणार. लक्षात ठेवा, तुम्ही पडू शकता पण हरू नका. तुम्ही थकू शकता पण थांबू नका. नशीब फक्त त्यांनाच साथ देतं जे त्याला हात देऊन पुढे चालतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आपल्या हृदयापर्यंत पोहोचला असेल, तुमच्या राशीच्या भविष्याने तुमच्यात नवी आशा पेटवली असेल, तर खाली कमेंटमध्ये फक्त लिहा, श्री स्वामी समर्थ. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओ चुकवू नयेत म्हणून घंटा नक्की वाजवा. तुमचं भविष्य उज्ज्वल होवो. जय श्री स्वामी समर्थ.